आणि आता बातम्या पाहूया सविस्तरित्या. बातमी राष्ट्रवादीच्या गोटातून आहे. राष्ट्रवादीच्या कोअर कमिटीमध्ये धनंजय मुंडेंचा समावेश करण्यात आलेला आहे, तर छगन भुजबळ हे देखील कोअर कमिटीमध्ये आहेत. संघटन बांधणी, धोरणात्मक निर्णयासाठी कोअर कमिटीची स्थापना करण्यात आली आहे. संघटनात्मक बांधणी, धोरणात्मक निर्णय आणि जनविकासाच्या अंमलबजावणीसाठी राष्ट्रवादीने कोअर कमिटी स्थापन केली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर या कोअर कमिटीमध्ये Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील इत्यादी असतील. सोबतच धनंजय मुंडे हे देखील असतील. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, धनंजय मुंडे यांचा या कोअर कमिटीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. खरं तर ही खूप महत्त्वाची बातमी आहे. आणि दुसरं म्हणजे छगन भुजबळ हे देखील आहेत.
जान्हवी, राष्ट्रवादी Congress पक्षाचं संघटन बांधणी असेल, धोरणात्मक निर्णय असतील आणि जनविकासाच्या योजना व अंमलबजावणी यासाठी खरं तर पक्षांतर्गत प्रमुख नेत्यांच्या एक कोर ग्रुप जो आहे तो स्थापन करण्यात आलेला आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसह पक्ष संघटनेची बांधणी असेल, त्यासाठीचे कार्यक्रम असतील आणि पक्षासंदर्भातील महत्त्वाच्या धोरणांची आखणी व अंमलबजावणी करणे हा या खरं तर कोर ग्रुपचा महत्त्वाचा उद्देश जो आहे तो सांगितला जातो आहे. आणि या कोर ग्रुपमध्ये 7 प्रमुख नेते जे आहेत ते सदस्य म्हणून असणार आहेत आणि यामध्ये उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar यांचा समावेश आहे. त्यासोबत राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील, त्यासोबत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे असे 7 प्रमुख नेत्यांचा समावेश जो आहे तो या कोर ग्रुपमध्ये करण्यात आलेला आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.